नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 5 वाजत आले, तर सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतो आहे संध्याकाळी. तर आज जायचं होतं नाशिकला, पण भाऊ आला होता, तो आता चिकन घेऊन आला आहे. तर चिकन खाऊन जातो म्हटलं, तर उद्याच जाऊ म्हटलं आता सकाळी. तर आज थांबलो आहे घरी, तर उद्या फायनल घेऊन जायचं आहे आणि पातेलं पण न्यायचं आहे. तर 2 पातेले पॅक केले, आता ते उद्या घेऊन जायचे आहे. तर तुम्हाला आमच्या शेतातलं इकडे भात दाखवतो. तर हे बघू शकता माझ्या पाठीमागं, तर हे आम्ही लावलेला भात आहे. तर नेमकी हा उशिरा लावला आहे आणि पाऊस न झाल्यामुळे थोडा सुकायचा राहून गेला आहे. तर एवढी भरणी पडली, रोगट आलं आहे त्याला, एवढं खास झालं नाही, पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही आता इथे उगला आहे. तर दाणे तर आले पण व्यवस्थित नाही आले, थोडासा रोग पडला आहे. नेमकी पाणी नव्हतं, तर काल थोडा पाऊस झाला आहे, तर थोडंसं इसावा भेटन याला. तर तिथपर्यंत आहे, तिथून ते इथपर्यंत तर दोनच तुकडे आहे. आणि इकडे पाणी असं वाहत जातं इकडे. तर मित्रांनो बघू शकता आमची भात शेती एवढी. तर पलीकडली दुसरीची, फक्त ही एवढीच, ही समोरचीच माझी आमची एवढी आहे. नेमकी इकडे म्हैसवळणाचा घाट आहे. आणि चला आता घराकडे जाऊया. तर चला मित्रांनो घराकडे. तर बघू शकता इथे नेमके वारुळ आहे, इथं सापं राहतात, नाग राहतात, सर्वत्र इकडे साप आहे. तर इकडे पण चारी बाजूनी गवत आहे घराच्या. तर नेमकी रात्रीचे ना संडासला आला का प्रॉब्लेम होतो, कारण रात्रीचे कुठून पण काही किरकोडे निघू शकतात. तर संडासला यायचा प्रॉब्लेम होतो रात्रीचा. तर नेमकी बाथरूम बांधावं लागणार आहे. तर चाललो आहे आता घराकडे. तर बघू शकता मित्रांनो, कालच्या सारखंच वातावरण झालं आहे पावसाचं, पण इकडं नाही आहे पावसाचं वातावरण, फक्त इकडल्या साईडला आहे. तर काही काही ठिकाणी असं वाटत नाही की पाऊस येईल म्हणून. तर बघू संध्याकाळी आला तर. काल रात्री 8:30ला आला होता, आज पण 8:30लाच यायला बसला. 2 बाईक्स. तर 10 पेरूमधून एकच पेरूचं झाड उरलं आहे इथलं, तर सगळे जनावरांनी खाऊन घेतले. इकडे नवीन आंबे तयार झालेत, बघू शकता. नेमकी इथं चिक्कूचं झाड होतं, चिक्कूचं झाड काय झालं बघू लागेल.
तर चिक्कूचं झाड आहे साई सलामत. तर त्याच्या बाजूने गवत झाले. तर इतर मिरच्याचे झाडं लावलेत काही, तर बघू शकता. तर छोटाले तर उगले इथे 4-5 झाडं. आणि इकडे पेरूला छोटेसे पेरू आले, तर 3च पेरू दिसत आहे आत्तापर्यंत. सकाळचं वातावरण तर बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण आहे. तर इकडं आहे नाशिक या बाजूला. तर डोंगर किती मस्त छान दिसतोय. तर मित्रांनो मी तत्तूची काडी लावली होती, तर झाली थोडीशी मोठी. तर फायनल तत्तू उगला इथे. पाणी आणले, इथे घेतले चिकन, तर बाजरीची भाकर, ते कांदा, इथे कांदा घेतलाय, लिंबू घेतलाय. तर या मित्रांनो जेवायला जेवण करतो. तर मित्रांनो जेवण झाले. तर 2 भाकरी दाबल्या आज. तर 1.5 भाकर खायला पाहिजे होती, तर अर्धी भाकर जास्त खाल्ले गेले. तर पोट एक टम झालं एकदम. तर आता इकडे फिरायला आलो आहे मी. तर एकदम त्रास होऊ राहिला थोडासा पोटामध्ये. आता इकडे फिरायला आलो आहे, तिथे स्टेडियममध्ये आलो आहे आपल्या क्रिकेट ग्राउंडवर. तर इथं क्रिकेटचं ग्राउंड आहे आपलं. वातावरण बघा संध्याकाळचं किती मस्त आहे. आज पुन्हा ढग आलेले, पाऊस पडतो का काय माहिती. तर येतोय पाऊस थोडासा, म्हणजे येईन एखाद्या वेळेस. आणि संध्याकाळचं वातावरण छानपैकी. तर मित्रांनो कपडे खूप घाण झाले, तर कालपासून घातले. तर इकडं खेडेगावातनं खूप धूळ असते, तर मळाले थोडे. तर एकदम आळस येऊ राहिला. मळालेले कपडे घातले का खूप आळस येतो मला, आणि खूप आळशी झाले. आता उद्या सकाळी निघावं लागेल. आता जिरं तर का नाही काय माहिती, पोट तर खूप टम झालं आहे. तर इथं थोडं वॉकिंग करतो मी. तर मित्रांनो टिपकू राहिला पाऊस. तर इकडं खूप दाट झाला आहे. आणि इकडं बघा पाऊस चालू आहे वाटतं. इकडे डार्क दिसतंय डोंगर, इकडे दिसत नाही. तर इकडं पाऊस चालू आहे वाटतं या भागामध्ये. तर इकडं खूप डार्कमध्ये भरून आलं आहे. तर इकडलं फक्त या साईडला पाऊस नाही इकडं. तर इकडं पाऊस आहे फक्त या बाजूला.
एक तर जुवारलं झालं तर त्याला सकाळी
तर पूर्ण डार्क होऊन गेला डोंगर, गायब झाला आणि इकडून पडतोय आता.
ती गाडी नाही निघली. तिथं कशी निघती.
असं इकडून इकडं पाऊस जाईन असा इकडे.
तिकडं आला का आता?
मग इथं आलाय, हो सोनोशीपर्यंत आलाय. या टाक्यात पैसे आलाय इथं. हे डोंगर गायब झाला पाहिजे इकडला. इकडला बाकी आहे अजून. इकडून पूर्ण गायब झाला.
घरात नाही आहे.
हे इकडे टाक्यातकडे गेलाय वाटतं पाऊस. हे बाई इकडं पण गेलाय. इकडले तर डोंगरच दिसून नाही राहिले, इकडं पूर्ण गायब झाले. इथं पण आला आता पाऊस आलाय जोऱ्यात. इकडचा डोंगर पूर्ण झाकला आता.
लागलं गार जायला.
इथं चमकले आता. इजांचा पाऊस आहे आता, इजांचा. तर पाऊस आलाय आज. तुफान आलाय, तुफान. पूर्ण पाणी साचले इकडे, व्हायला लागलंय पाणी बाहेर.
याचा पाऊस होत नाही म्हणजे शक्यतो, पण यंदा होऊ राहिला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजून 2 मिनटं आले. इकडे बाहेर चालू आहे हवा, तेज हवा चालू आहे एकदम. तर सकाळचे 6 वाजले, बघू शकता वातावरण. ते लाईट लावलाय. ते खूप हवा चालू आहे. वातावरण बघा कसं आहे. तर पूर्ण पावसाचं वातावरण, इकडून डार्क झालंय पूर्ण डोंगर आणि वरती बघा आकाश कसं आहे. तर खूप हवा सुटली. झाडं बघा कशी हलत आहे. हे बघा झाडं, तर सगळे झाडं हलू राहिले इकडे तिकडे. हवा एकदम तेज चालू आहे, तुफान. आणि रात्री खूप पाऊस झालेला आहे इथे. पूर्ण चिखल चिखल झाला आहे इथे आजूबाजूला, एकदम चिखल झालेला आहे. बघू शकता सगळे डोंगर पिंगर काळा बिळं दिसू राहिलं. तर 6 वाजले, तर ढगं बघा कसे झाले, काळे काळे ढगं दिसते पूर्ण निळे. बादल देखो, खूप बादल आ रहा है. ये भी देखो पीछे की तरफ कैसा है नज़ारा. सुबह के 6 बजे, तो काफ़ी डार्क हो रहा है. तर मित्रांनो, रात्री खूप भयानक पाऊस झाला, एकदम जोराचा पाऊस झालेला आहे आणि आता एकदम वाऱ्या सुटला आहे. तर आज पण पाऊस येणार आहे. तर तुफान वातावरण, जबरदस्त वातावरण. तर कॅमेऱ्यात एवढं भारी दिसून नाही राहिलं, पण प्रत्यक्ष बघितलं ना एकदम मस्त दिसतंय. एकदम डार्क ढग ढग, एकदम डार्क काळे काळे ढग दिसतंय. मस्त वातावरण, एकदम फिलिंग्स मजा. वारं पण एकदम तुफान चालू आहे. तर बघू शकता ढग तर कॅमेरा ते व्यवस्थित क्रिएट नाही हो राहिले. वातावरण जबरदस्त आहे. झाडं बघा किती हलताय. वाव, मस्त. सकाळचा नजारा एकदम मस्त आहे. तर नेमकी 6:05 झाले, त्याच्यामुळे अंधार आहे, थोडा उजेड झाल्यावर भारी दिसेल. तर मित्रांनो आता सकाळ झाली, तर छान ऊन पडले आणि ढग पण आता थोडेसे हे झाले, निर्मळ झाले. आता एवढं पावसाचं वातावरण नाही, आता संध्याकाळीच पाऊस यायला बसला एखाद्या वेळेस. तर तुम्हाला दाखवतो सूर्य कसा उगवला आहे आणि मस्त असं वातावरण झालं छानपैकी. तुम्ही बघू शकता मागं इकडे साईडला ऊन पडले आणि हे बघा साईडला ऊन. तर इकडे सूर्य उगवला आहे छान, तर डोंगरामागून. तर बघू शकता तुम्ही, वाव किती मस्त वातावरण आहे छान. तर छान असं सूर्य उगवला इकडून, डोंगराच्या इकडून. तर बघू शकता, वाव. आणि बघू शकता किती मस्त छान असं ऊन पडलंय. तर काल खूप पावसाचं वातावरण आहे इथं आणि आज ऊन पडलंय चक्क. आता सगळं चिखल सुकून जाईल, म्हणजे मला गाडी नेता येईल, कारण गाडी चिखलात फसते इथून नेता नेता. तर इथून पुढे गेल्यावर रस्ता चांगला आहे, तर इथून खराब आहे. तर बघू शकता इकडे पूर्ण काल ढग दिसत नव्हता आपल्याला, आता पूर्ण दिसतंय. तर बघू शकता, तर तिकडला पण दिसतं आता परिसर. तिकडला डोंगर तर काल दिसतच नव्हता, पूर्ण झाकला गेला होता धुक्याने, कारण इकडूनच पाऊस आला होता. आणि इकडे आपले नाशिक, नाशिक इकडे. तर छान असं वातावरण. तर मित्रांनो आज जायचं आहे नाशिकला, तर आज जाईन दुपारी. तर मित्रांनो बघू शकता चिखल, हे बघ पायाला कसा चिखल मारलाय, पूर्ण चिखल मारलाय, पूर्ण चिखल झाला इथे. तर चला घराकडे. तर काल खूप पाऊस झाला इथे मस्त.
आणि आपण पाहत आहात.
NDTV Marathi.
अरे ती उताराची जमीन, त्याचं काय झालं ब्रिजेश? नकाशा बदलून घेतलाय काका.
तर सर्व पसारा पडलाय.
त्याचे तर विकण्याचे कागदपत्र बनव. चिराग, एकदा नीट विचार कर. घर आयुष्यात एकदाच बनतं.
तर मान्य खूप रिकामी झाली इकडे,
विश्वास ठेवा, घर मजबूतच बनतं.
भांडे गायब, इकडे गायब.
तू फक्त अल्ट्राटेकच निवडलंस असं का? काका, बाबांनी शिकवलं होतं की घर आयुष्यात फक्त एकदाच बनतं.
मानलं बेटा.
घर एक, संधी एक, म्हणून सिमेंटही देशाचं नंबर एक, अल्ट्राटेक.
The best app to use is the
Finally मित्रांनो, नाशिकला आलो आहे आणि पातेलं पण आणले. तर बघू शकता, बॅगेत पातेलं आणले आणि कपडे फायनली काढले बाहेर. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.